पांडुरंगाचा हार घेऊन आलो दादाला अर्पण करायला. ही पांडुरंगाचा आहे. पांडुरंगाचा हार घेऊन आलो दादाला अर्पण करायला. ही पांडुरंगाचा आहे. आमच्या वारकऱ्याचा नव्ह तर सगळ्या जगाचा विचार करणारे, त्यालाच म्हणावं दादा, जे वादा मोडत नाहीत ते. धाराशिवहून आलो. एकादश असल्यामुळं अगदी आधी वारी पूर्ण केले आणि सगळ्याचं वारलं करणारे दादा असल्या, लहानापासून महानापर्यंत असलेलेचे दादा, वादा न मोडणारे ह्यांना दादा म्हणावं. आणि ही जगात जर कोण असतील तर खरोखरच अजित दादा असतील. आमच्या वारकऱ्याचा नव्ह तर सगळ्या जगाचा विचार करणारे, त्यालाच म्हणावं दादा, जे वादा मोडत नाहीत ते. मला राहावलं नाही आणि मी आलो धाराशिववरून, पांडुरंगाचा हार घेऊन आलो दादाला अर्पण करायला. ही पांडुरंगाचा आहे. देव देवळात नाही, जन दिन दुबळ्याचं बघतो तो देव, आणि तो देव म्हणजे हा देव दादा. त्यांचे विचार आणि आचार एक होते. जन बोलणं आणि चालणं एक ठेवतं, तीच बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तोची साधू ओळखावा. देव तिथंच आहे, देव देवळात नाही साहेब. देव अशा माणसात असतंय आणि ह्या माणसाला देवानं घेऊन गेलं, सगळ्याचं नुकसान झालं. पण निश्चितच एक कोण ना कोण कुणाच्या ना कुणाच्या हृदयात, परिवाराच्या हृदयात घुसतील आणि राहिलेली दादाची पूर्ण सेवा, जसं निळोबरायाने तुकोबरायाची राहिलेली सेवा पूर्ण केली, तशी दादाचे राहिलेले विचार आणि आचार निश्चितच जोपासतील, असा आमच्या सगळ्या वारकरी संप्रदायाचा आणि माझ्या येड्या बागड्याचा म्हणजे आशीर्वाद आहे.